रब्बी हंगामातील पेरण्या मोजक्या सोडून बाकी पूर्ण झाल्या आहेत. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा पाणी असल्याने रब्बी हंगामातील पिकांना याचा मोठा फायदा होईल. जालन्याच्या भोकरदन व तालुक्यातील शेतकरी बांधवांना विचारले असता पाणी चांगले असल्याने यंदा उत्पन्नही चांगले मिळणार असल्याचे सांगण्यात आले. शेतीमाल चांगले तर इतर व्यापार उद्योगधंद्यात याचा मोठा परिणाम होतो. माल चांगले तर दुसरे लहान मोठे व्यापाराला चालना मिळते आणि सर्व धंदे चालते. बाजारात चलाढाल वाढते, खरेदीसाठी लोक बाहेर पडत आहे. सध्या विधानसभा निवडणूक 2024 आणि शेतीकामे सोबत आल्याने उमेदवार प्रचारात तर शेतकरी बांधव शेतात असे सध्या पाहायला मिळाले आहे. दिनांक 18 नोव्हेंबर रोजी विधानसभेचे प्रचार थांबले आहेत आणि येत्या 20 नोव्हेंबर रोजी या विधानसभा निवडणुकीवर मतदान होणार आहे.